नमस्कार, आपण खारीक पावडर बनवताना जर आपली खारीक ओली असेल तर ती मिक्सरवर बारीक करताना कशी करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. खारीक जर ओली असेल तर आपण ज्यावेळी खारीक फोडून बिया काढतो त्याचवेळी त्याचे तुकडे थोडे बारीक करून घ्यायचे आणि खारीक बारीक करण्यासाठी मिक्सरचं नेहमी मोठं भांडं वापरायचं. त्या भांड्यामध्ये खारीक भरून घेताना भांडं फुल भरून घ्यायचं नाही, जेवढ्या उंचीचं पातं आहे तेवढ्याच उंचीची खारीक आपण बारीक करण्यासाठी त्या भांड्यामध्ये घ्यायची. आणि मिक्सर चालू केलं की पहिला खटका टाकल्यानंतर लगे वीस सेकंद थांबायचं, नंतर लगे दुसरा, नंतर वीस सेकंद थांबायचं आणि लगेच तिसरा, परत रिटर्न तसंच त्या स्पीडनं रिटर्न फिरवायचं आणि खाली भांडं काढून मग चमच्याने अशी खारीक हलवून घ्यायची. सर्व ते खाली चिकटलेलं असतं ती सुट्टी करून घ्यायची खारीक आणि परत एकदा मिक्सरला लावायची. आणि हे पहा तुम्ही किती एकदम व्यवस्थित बारीक होऊन जातं आणि पातं कधीच तुटत नाही आणि किती ओली खारीक असली तरी ती व्यवस्थित त्याची पावडर होते. Thank you.